आणि त्या लोकांना सांगतो, शांती ठेवा भाऊ. काय लावलंय रे तुम्ही? कुठली गोष्ट चालू करायला आले का विरोधात बोलतात. अरे विरोध बोलणं बंद करा. या तालुक्याच्या जीवनामध्ये काहीतरी बदल होणार आहे, त्यासाठी आम्ही सगळं करतोय. आम्ही जमीन मंजुरी देऊ आणि मंजुरी घेण्याची ताकद अमरीश पटेल मध्ये आहे, हे आपल्याला सर्वांना विदित आहे. कुठलाही काम इलिगल आपण करणार नाही. आणि त्या लोकांना सांगतो, शांती ठेवा भाऊ. काय लावलंय रे तुम्ही? कुठली गोष्ट चालू करायला आले का विरोधात बोलतात. अरे विरोध बोलणं बंद करा. या तालुक्याच्या जीवनामध्ये काहीतरी बदल होणार आहे, त्यासाठी आम्ही सगळं करतोय. तिथे मदत करण्याची वेळ गेली, काय काय झालं नाही, काय काय होणार आहे, काय इतकं वेळ लागला. अरे तू काय केलंय? कोणी या तालुक्यामध्ये कोणी पुढे आलाय का? कोणी यायला तयार नाही. हा बाबा मजबूत आहे, त्यामुळे सगळं मी करतो आहे. मी राहील त्यापर्यंत करत राहणार आहे. पुढचे किती वर्ष भगवान मला देईल त्यासमोर तुमच्या समोर मी राहणार आहे. हे असे जे उचल बांगडू आहे त्यांच्या नादी कधी लागू नका. या तालुक्याचं भविष्य आपण बिघडू. या तालुक्याच्या जीवनामध्ये सामान्य माणसाच्या, थेट माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन आपणच आणू शकतो. ते कधी काय करणार नाही. निवडून आले तर बरे, मी सात करोड खर्च केले, पहिले मी सात करोड काढेल. आपल्या आमदारांनी तुमच्याकडून पाच रुपये कधी मागितले आहे का? आम्ही कधी पाच रुपये तुमच्याकडून मागितले आहे का? कोणी एक माणूस सांगून द्या की अमरीश पटेल आमच्या आमदारांनी आमच्याकडून पाच रुपये घेतले. अरे हे निवडून आले, चालू होऊन जातील, ब्लॅकमेलिंग करतील. त्यांच्या जीवनामध्ये जेव्हा कोरोना आला, स्वतः डॉक्टर असून इथे आला नाही. पचास पचास हजार मध्ये रेमडेसिवीर विकायची, त्यावेळी आपण सातशे रुपये मध्ये पंधरा हजार रेमडेसिवीर, पाच हजार लोकांचे जीव वाचवायला प्रयत्न केला. म्युनिसिपालिटीकडून सगळं ऑक्सिजन एक महिन्यामध्ये आणलं. धुळ्यालाही चालू नव्हता त्यावेळी आपल्याकडे चालू झालं. अरे तुम्हाला हृदयच नाहीये, तुम्हाला कधी काही जीवनामध्ये काहीच नाहीये. तुम्ही काही तालुक्याचे काम करू शकत नाही. फक्त भांडण लावणार, ब्लॅकमेलिंग करणार, पैसे खाणार. आणि ज्यांना हे पैसे मिळत नाही ते लोक विरोधात जातात. आमदाराकडे रोज चिठ्ठी घ्यायला येतात, आम्ही वर निपटून घेऊ.
आम्हाला निपटायचं नाहीये. एका दिवशी माझ्याकडे पन्नास कोटी रुपये एक माणूस आला, मला पन्नास कोटी द्यायला तयार आहे, पाच कोटी द्यायची आहे, अरे पाच पर्सेंट द्यायचे आहे. म्हणजे आम्ही घेत बी नाही, देत बी नाही. पन्नास कोटी गेले खड्ड्यात, आम्हाला असे पैसे नको की लोकांकडे पैसे मागायला जावं लागेल. आज आपण एक हजार करोडचे वर आपण रस्ते या दोन वर्षामध्ये मंजूर करून आणले आणि त्या सगळ्यांचे काम चालू आहे. बाकी हिशोब जे आहे आपण जेव्हा इलेक्शन येईल तेव्हा मी बोलेल, पण एक विश्वास ठेवा, जे जे मी करतोय आपल्या भलासाठी करतोय, आपण काही असं विचार करायची गरज नाही. आणि सर्व मदत कोणी काय उचलून आणेल, कोणी हे बाहेरचे लोक आहेत त्यांना तकलीफ द्यायचे मदत कर, अरे लफडे करणारे येतील. आपण सर्व मिळून या अशा लोकांना जागा देखावल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही काही चिंता करायची नाही, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत. पण तुम्ही भी त्यांच्या जीवनामध्ये बदल होईल. आपने भी ध्यान रखना है कि हमारे किसानों का जीवन में बहुत विश्वास करके मैं कभी देता नहीं साहब, ये सबको मालूम है. मैंने बहुत विश्वास करके, आप पे विश्वास करके, भरोसा करके ये कारखाना आपके ताबे में हम दे रहे हैं, तो उनका भी जीवन में कल्याण हो, इस तरीके की विचारधारा आप लाएंगे, उनको मदद करेंगे और उनके जीवन में मजबूत खड़े रहने की शक्ति प्रदान करेंगे. शिवाजी राव दादा ने भी वही विचार से यहाँ पे कारखाना बनाया था, पर कुछ लोग ऐसे घुस गए, मैं नाम नहीं बोलना चाहता हूं, सगळ्यांना नाव सगळं माहिती आहे. बंद करून किल्ली बंद करून जायला तयार होऊन गेले. हे बाबा बसले आहे, बाबाची साक्षीने सांगतो, फार वेगवेगळे बिल यायचे यांच्याकडे. मी त्यावेळी सांगायचो, पहिले कारखानदार आणि जितके आमचे नोकर करणारे, नोकरी करणारे लोक आहेत त्यांचे पहिले दोन पगार करा आणि मग त्यांना काही खायच्या प्यायचे असेल त्यांना द्या. आणि बाबांनी ते गोष्ट मान्य केली आणि एकही रुपया आपले सभासदच्या गन्ना ज्यांनी टाकलेला त्यांच्या कुठलाही एक रुपया बाकी ठेवला नाही. नाहीतर तर तुम्हाला माहिती आहे, करोडो रुपये बाकी ठेवून कारखाना बंद करून लोकांची जायची तयारी होती, ते आम्ही होऊ दिलं नाही. आम्ही तुमच्या हित पाळणार, हिताची रक्षा करणार आणि कुठलीही गोष्ट या तालुक्यामध्ये चुकीची होऊ देणार नाही, इतकं आश्वासन देतो. आपण एकच वेळा सांगून आपण इतके आले त्याबद्दल सगळे ऊस शेतकरी यांच्या मी मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. त्यापूर्वी बाबांनी आणि त्यांच्या डायरेक्टरनी जे आपल्याला मदत केलेली आहे, मॅनेजिंग डायरेक्टरनी मदत केलेली आहे, त्यांच्या मी मनापासून आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.